हां बंधू, आपलं नाव काय?
माझं नाव शिवदास चंपतराव बेले, मुक्काम जामगव्हाण.
ओके ओके मित्रांनो, आपण जामगव्हाण शिवारामध्ये आहोत. जामगव्हाण हे गाव या जे आहे औंढा नागनाथ तालुक्यामध्ये, जिल्हा हिंगोलीमध्ये आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. आपण बघत असाल की या ठिकाणी जे पाणी पडतं आहे ते पाणी सोलार पंपच्या साहाय्याने पडते. 5 HPचा सोलार पंप आहे आणि त्याच्या साहाय्याने या जून महिन्यामध्ये, म्हणजे अजून काही फारसा पाऊस झालेला नाही आहे, जमिनीतलं पाण्याची पातळी कमी झाली आहे तरीसुद्धा. आणि आपण बघत असाल की वर जर आपण बघितलं तर ढगाळ वातावरण आहे आणि ढगाळ वातावरण असतानासुद्धा चांगल्या प्रकारे पाणी या ठिकाणी पडत आहे. आता आपण बघूयात की हा नेमका सोलार पंप कोणता आहे ते. या शिवदासजी बेले यांच्या शेतामध्ये आपण आहोत. तर मित्रांनो, आपण बघत असाल या ठिकाणी ह्या सोलारच्या प्लेट लावलेल्या आहेत आणि हा जो पंप आहे तो कोणत्या कंपनीचा आहे?
सर, हा पंप CRI कंपनीचा आहे. 5 HPचा पंप आहे.
हा, CRI कंपनीचा आहे आणि 5 HPचा आहे. आपण बघत असाल की फार मोठा या ठिकाणी सोलार पॅनल या ठिकाणी बसवला आहे आणि त्यांना फार अत्यंत कमी खर्च आलेला आहे. किती खर्च आला आपल्याला?
सर, कंपनीकडून आम्हाला 16,500 रुपये भरावं लागले आणि बाकी मग गव्हर्नमेंटच्या स्कीममध्ये मिळालेला आहे.
ओके, तर महाराष्ट्र शासनाच्या मागेल त्याला सोलार कृषी पंप योजनेअंतर्गत त्यांना ते शेड्यूल ट्राईबमध्ये असल्यामुळे, बरोबर आहे, ST कॅटेगरीमध्ये असल्यामुळे त्यांना आणखी सूट मिळालेली आहे.
ओके.
तर आपण बघत असाल की अत्यंत मजबूत अशा स्वरूपाचं हे फाउंडेशन CRI या कंपनीचं आहे आणि या ठिकाणी वीज फारशी नसतानासुद्धा, पोचलेली नसतानासुद्धा या मागेल त्याला सोलार कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी पडत आहे. तर बघत असाल की आपण हे फाउंडेशनसुद्धा अत्यंत मजबूत असं त्यांनी केलेलं आहे आणि कंपनीनं सुद्धा मजबूत अशा प्रकारचं फाउंडेशन या ठिकाणी दिलेलं आहे. तर आपलं काय मत आहे याच्याविषयी?
सर, आता लाईटच्या कमतर म्हणजे रात्रीला भिजवायचं काम नाही सर. दिवसा पॅनेलवर दिवसभर आपण शेतीला भिजवण करू शकतो आणि रात्री आराम करू शकतो. नाही तर पहिलं रात्री बॅटरी घेऊन आपल्या शेतात भिजावं लागलं. तर आता ही गव्हर्नमेंटची एक नंबर सुविधा आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी अर्ज करून हे मागेल त्याला घ्याय पाहिजे असं माझं मत आहे सर.
बघा, शिवदासजी बेले हे तर स्वतः खुशच आहेत, परंतु त्यांचं असं मत आहे की दुसऱ्यासुद्धा शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजेत आणि जे रात्री भिजवावं लागतं रात्री लाईट आल्यानंतर आणि त्यामुळे जे धोका होऊ शकतो की साप असेल, विंचू असेल, तर याच्यापासून वाचण्यासाठी शेतकऱ्यांनी यासाठी अर्ज करून हे आपण घेतलं आहे.
खुश आहेत सर.
CRI कंपनीचा पंप यांनी लावलेला आहे आणि मजबूत स्वरूपाचं फाउंडेशन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आपण जर बघत असाल तर हे तुम्हाला डोंगर जवळ दिसते बघा. तर या डोंगराळ भागामध्ये सुद्धा या ठिकाणी या मागेल त्याला सोलार कृषी पंप योजनेमुळं या ठिकाणी पाणी बाहेर पडत आहे, शेतकऱ्यांना पाणी मिळतं आहे आणि दिवसासुद्धा ते आपल्या शेतीमध्ये शेती भिजवणी करू शकतात. त्याच्यामुळं धन्यवाद महाराष्ट्र शासनाचे सुद्धा मानत आहे शिवदासजी बेले.
धन्यवाद, धन्यवाद sir.
Okay, thank you very much. Cameraman doctor Pandurang Kalyankar from Jamgavhan.